उकड करण्यासाठी आपण योग्य प्रमाण घेतो तरी मोदक करताना ते फाटतात किंवा चिरतात, तर ते का, चला बघूया.
नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवत आहोत उकडीचे मोदक.
एका नारळाचे आपण उकडीचे मोदक करणार आहोत. नारळ आपण खाऊन पण घेऊ शकतो किंवा त्याची अशी बाहेरची साल काढून असे तुकडे करून मिक्सरला पण काढू शकतो. मी आता हे मिक्सरला काढून घेते. मिक्सरला नारळ काढून घेतलेले आहे, पण अगदी खवल्यासारखं झालेलं आहे बघा. कढई गरम झाली, यामध्ये घालते एक चमचा तूप. त्यानंतर मी ह्या भांड्याने खोबरं मोजून घेतलेलं आहे. हेच अर्ध भांडं मी गूळ घालते. मंद आचेवर हे आपल्याला सगळं आता व्यवस्थित परतून घ्यायचंय. एक पाच मिनिटानंतर सगळा गूळ मिक्स झालेला आहे. आता यामध्ये टाकते दोन चमचे खसखस, विलायची कुटून घेतलेली आहे आणि जायफळ घेतलेले आहे किसून. खूप कोरडं आपल्याला करून घ्यायचं नाहीये, नाहीतर त्यामधला गूळ घट्ट होऊन जाणार. व्यवस्थित परतून झालेलं आहे. मी पूर्ण हे आठ मिनिटं परतून घेतलेलं आहे. मोदकासाठी आपलं सारण तयार झालं. मी गॅस बंद करते आता. आपण दोन वाटे पाणी घेणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण यामध्ये घालतो दोन चमचे साजूक तूप, चवीनुसार मीठ. दोन वाटी पाणीसाठी मी दोन वाटी तांदळाचं पीठ चाळून ठेवलेलं आहे बाजूला. आता पीठ घालताना आपल्याला एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं आहे. जर एकदम घातलं तर त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. पीठ आपल्याला लगेच हलवायचं नाही आहे, फक्त ह्यावर असं टाकत राहायचं आहे. दोन वाटी पाणीसाठी दोन वाट्या तांदळाची पिठी यावर आपल्याला पाणी द्यायचं आहे, म्हणजे खालचं पीठ छान शिजून निघतं. बाजूनी पाणी आलेले आता मी मिक्स करते. हे व्यवस्थित पाणी झालेलं आहे, पण जरासं कोरडं वाटलं तरी काहीच हरकत नाही. आता व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. मी झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. दहा मिनटासाठी मी असंच ठेवते, जेणेकरून पीठ छान शिजणार. दहा मिनटं झालेले आहे. मस्त वाफ निघालेली त्याला एक. आता व्यवस्थित मळून घेण्यासाठी ताटामध्ये मी ओतून घेते आणि करताना आपल्याला गरम गरमच मळून घ्यायचे आहे.
बिलकुल खाली लागलं नाही. आता कुठलं एक भांडं घ्या आणि त्याला थोडंसं तूप लावून घ्या, जेणेकरून पिठी याला चिकटणार नाही. आणि याचे गोळे आपल्याला पूर्ण फोडून घ्यायचे आणि थोडंसं सैल पीठ झालं तरी काहीच हरकत नाही, थोडीशी तांदळाची पिठी टाकायची आणि कोरडं झालं तरी काही हरकत नाही, पाण्याचा हात लावून त्याला मळत राहायचं. पण आपण योग्य प्रमाण घेतलं की व्यवस्थित होऊन जातं. आता हे मऊ होण्यासाठी मी थोडंसं पाण्याचा हात लावते, जेणेकरून ते व्यवस्थित मऊ होणार. एवढं आपल्याला पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा उकडीचे मोदक करतो तेव्हा कुणाकडून तरी ऐकतो एवढं पीठ एवढं पाणी घ्यायचं आणि आपण तेवढंच घेतो, किंवा आपण एखादा व्हिडिओ बघतो आणि ते परफेक्ट प्रमाण घेऊन करत राहतो आणि नंतर काय होतं ते मोदक करताना उलायला लागतात, ते मोदक काही जमत नाही, इकडून तिकडून फाटतात आणि मग आपल्याला प्रश्न पडतो आता करायचं काय, आपल्याला हे मोदक जमतच नाही. तर असं नाही आहे, ते पीठ काय करायचं, खूप घट्ट नाही करायचं आणि खूप पातळ पण नाही करायचं. घेतली दोन वाटी पाण्याला मी दोन वाटी पिठी घेतली, पण तरी हे पीठ थोडंसं घट्ट झालं होतं. तर मी काय केलं, हे पाणी टाकून टाकून एवढं मऊ आणि एवढं सैल करून घेतलं, जेणेकरून आपला मोदक व्यवस्थित जमणार. आता जर मी तसंच घट्ट पीठ घेतलं असतं ना तर माझा मोदक उरला पण असता, त्याचा आकार पण व्यवस्थित नसता आला. आता मी हाताला थोडंसं साजूक तूप लावून घेते. पीठ लावलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता जेवढा आकाराचा आपल्याला मोदक बनवायचा तेवढा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. की नंतर अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. कडा मी व्यवस्थित दाबून घेते आणि मध्ये आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, खूप पातळ नाही करायचं आणि खूप जाड पण नाही ठेवायचं. आता जर आपल्याला असं जमत नसेल आणि मऊपणा येत नसेल तर मी दाखवते परत काय करायचं ते. पण आपली वाटी व्यवस्थित झालेली आहे. सगळ्यांची चूक आपली तिथंच होती की आपण हे पीठ खूप घट्ट करतो, त्यामुळं आपला मोदक मऊ येत नाही, तर तेवढंच लक्षात ठेवायचं आपण. मी आता वाटीला थोडंसं पाणी लावून घेते. आता सारण आपल्याला बऱ्यापैकीच घालायचे, म्हणजे मोदक पण छान लागणार.
आता थोडासा मी पाण्याचा हात लावते आणि खालपासून अशी कळी दाबून घेते. कळी आपल्याला जवळजवळ पाडायची आहे, म्हणजे मोदक अगदी सुबक दिसणार. आपण बघू शकता आपला मोदक कुठेच उरलेला नाही आहे, कुठेच फाटलेला नाही आहे. व्यवस्थित कळ्या पाडून घेतलेल्या आहे. आता आता अलगद हाताने आपल्याला खालपासून दाब द्यायचा आहे. मी सांगितलेली टिप्स अगदी परफेक्ट आहे. पीठ खूप घट्ट नाही झालं पाहिजे, घट्ट झालं की तुमचा मोदक तुटणार. आता व्यवस्थित कळ्या पडलेल्या आहे, पण आपण जरासं तुपाचा किंवा तेलाचा हात लावून अजून कळी सुबक करूया. पद्धत अगदी सोपी आहे. थोडंसं आपण पोळपाटाला तूप लावूया. एक गोळा घेऊन आपल्याला लाटायचं आहे. आता इथे कडा आपल्या अशा झाल्या तरी काही हरकत नाही. एक कुठलंही झाकण घ्यायचं आणि त्याने असं कापून काढायचं. आपण बघू शकता थोडासा पाण्याचा हात लावायचा, जेणेकरून कळ्या पाडताना ते उलणार नाही.
एक नारळ आणि दोन वाटी तांदळाची पिठी ह्या प्रमाणात मोठे पंधरा मोदक झाले. जर आपण थोडासा आकार लहान घेतला तर आरामात एकवीस मोदक होणार. चाळणीला मी तेल लावून घेते, जेणेकरून मोदक चिकटणार नाही. आता मोदक उकडण्यासाठी चाळणीमध्ये ठेवते. बाहेर धो धो पाऊस आणि मस्त बनवतोय उकडीचे मोदक. आता मोदकावर लावते मी केशर. पाणी उकळले त्यावर ठेवणार आहोत मोदकाची चाळणी आणि मीडियम गॅसवर वीस मिनटं आपल्याला मोदक उकडून घ्यायचे. आता प्रत्येकाच्या गॅसनुसार कमी जास्त वेळ लागू शकतो. तर मोदक उकडला हे कसं ओळखायचं? चाळणीपासून मोदक सुटला की मोदक उकडला. मी गॅस बंद करून पाण्याचा हात लावून लगेच मोदक काढून घेते. जास्त वेळ गरम याच्यात ठेवला की चिघळण्याची शक्यता असते. आता मस्त प्रत्येक मोदकावर सोडते साजूक तूप. साजूक तुपाने मोदकाची चव अगदी दुप्पट वाढते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.